परळी विधानसभा मतदारसंघातून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे प्रचंड मताधिक्याने विजयी तर झालेच, लीड एवढी होती की अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला एवढी लीड मिळाली नाही. अनेकांचा कयास होता, शरद पवारांनी मुंडेंना टार्गेट केले, परळी मतदारसंघात त्यांची सभा झाली, त्यामुळे काय होते असा प्रश्न करणाऱ्यांना DM काय म्हणायचे, माझा विश्वास आहे मी 1, 2, 10, 20, 50, 60 हजार नाही तर 1 लाखापेक्षा जास्त मताने निवडून येणार आहे, हा माझा विश्वास आहे. मतदान होईपर्यंत अनेक घटना घडल्या, मात्र जेव्हा मतमोजणीचा दिवस उजाडला, सुरुवातीपासून शेवटपर्यंत धनंजय मुंडे लीडवर होते. तब्बल 1,40,000 मताधिक्याने धनंजय मुंडे यांनी निवडणूक जिंकली. प्रमाणपत्र घेण्यासाठी मतदान केंद्रावर गेल्यानंतर DMनी पहिल्यांदा वाल्मिकांना कराड यांना कडाडून मिठी मारली. त्यानंतर माध्यमाशी बोलताना सर्वप्रथम मतदारांचे आभार मानत पंकजाताई मुंडेसह सर्वांचे त्यांनी आभार मानले. त्यानंतर त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन महायुतीच्या ऐतिहासिक विजयाबद्दल त्यांचा सत्कार करू लागले. फडणवीस यांनी धनंजय मुंडेंना थांबवत बीड जिल्ह्यात परळीसह युतीच्या महाविजयाबद्दल माझ्या घरी तुम्ही आलात, माझा नियम चालणार आहे यार, तुम्ही विरोधकांना काहीच ठेवले नाही, ग्रेट असे म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंचा सत्कार केला व कौतुकांची पाठीवर थाप मारली. त्या अगोदर धनंजय मुंडे यांनी पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा देवगिरी निवासस्थानी जाऊन सर्व मान्यवरांचा सत्कार केला. उद्या महायुतीच्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांना कोणती जबाबदारी मिळते हे येणारा काळच ठरवेल.